नमस्कार, मी वर्षा उसगांवकर. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतली तुमची लाडकी नंदिनी म्हणजेच माई. आणि आज सुख म्हणजे नक्की काय असतं याचा आमचा शेवटचा दिवस आहे चित्रीकरणाचा. आणि जसं असतं ते साठा उत्तराची का कहाणी सुफळ संपूर्ण, त्याप्रमाणे राजा राणी आणि राजपुत्र आणि राजकन्या आनंदात पुढे दिवस घालवणार आहेत, असा त्याचा गोड शेवट आहे सुख म्हणजे नक्की काय असतं. आणि सगळ्या शत्रूंना चांगलीच अद्दल घडली आहे. शालिनीला चांगलीच अद्दल घडली, तिला स्वर्गवासी ती झाली, तिचा <clears throat> सूड घेण्यात आला व्यवस्थित. आता मी माई म्हणून या मालिकेची सुरुवात केली. नंदिनी गृहउद्योगाची एक मालकीण, आणि माझी जी कहाणी आहे नंदिनीची, नंदिनी शिर्के पाटील, हे माझं व्यक्तिमत्व महाराष्ट्रात एकदम ठसलं आणि माई म्हणून आज मी महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले. त्याचं कारण म्हणजे केवळ सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. जेव्हा मी सुरुवात केली या मालिकेची तेव्हा वाटलंच नव्हतं की चार वर्ष इथे सगळे उन्हाळे पावसाळे मी बघेन, तसंच सगळे सण इथे मी साजरे केले. मग ती गणेश चतुर्थी असेल, दिवाळी असेल, दसरा असेल, गुढीपाडवा असेल, आणि प्रत्येक वेळेला असं वाटायचं की पुढच्या वर्षी मी साजरी करेन का, आणि तसं झालं. चार वर्ष सातत्याने हे सगळे सण साजरे केले माझ्या कुटुंबाबरोबर, आणि ही एक समाधानकारक अशा प्रकारची एक अशा प्रकारचा एक प्रवास होता. अ, सगळेच रोज आपल्याला समाधान देतात असं नाही, पण या भूमिकेने मला आंतरिक समाधान दिलं. आणि कोठारे विजनची महेश कोठारे तसंच स्टार प्रवाहाची मी अत्यंत ऋणी आहे, इतकी सुंदर व्यक्तिरेखा माझ्या जीवनात मला दिल्याबद्दल. मला मी ज्या ह्या, ह्या गेटमधून जेव्हा कोठारे विजनच्या म्हणजे आमच्या स्टुडिओच्या आत आले तेव्हाच मला ते सुख जाणवलं. आणि सुख म्हणजे नक्की काय असतं म्हणजे रोज सेटवर येणं, तो रंग लावणं, माईच्या वेशात तयार होणं. आणि माझी एक रूम इथे मला दिली होती आणि त्या रूममध्ये मी चार वर्ष राहिले. ते माझ्यासाठी सुख होतं. त्या रूममध्ये विसावणं, रेस्ट घेणं, ह्याच्या मध्यं मध्यंतरात म्हणजे जेव्हा जेव्हा मला शूट नसायचं किंवा सीनच्या मध्ये मला थोडासा रेस्टसाठी वेळ असायचा तेव्हा मला छान वाटायचं. आणि निसर्गाच्या सानिध्यात मुख्य म्हणजे सुख काय होतं, एक तर इथे जंगल आहे आजूबाजूला इथे, आणि इतके सुंदर वृक्ष आहेत इथे, त्यामुळे खऱ्या अर्थाने एक चांगलं काय म्हणतो आपण त्याला प्राणवायू इथे आम्हाला भरपूर प्रमाणात मिळायचा. आणि ते एक वेगळं सुख होतं. कसलंही पोल्युशन नाही, गाड्यांचे आवाज नाही. पावसाळ्यात तर इतकं सुंदर वातावरण, असं वाटायचं की आम्ही हिल स्टेशनवरच आहोत. मग मला माकड फार आवडतं आणि माकडांचे इथे थवेच थवे, म्हणजे लंच ब्रेकच्या वेळा म्हणा किंवा सकाळी म्हणा, तर त्यांना केळी देणं, त्यांना फळं देणं, त्यांना सॅलड देणं राहिलेलं, हा माझा एक चांगला विरंगुळा होता. तसंच इथे कधी कधी वाघ आला आहे आमच्या सेटवर, त्यामुळे तो एक शहारा आणणारा प्रसंग. अनेक दिवस तो वाघ इथे वास्तव्य करून होता.
त्यामुळे त्याला मी असं जवळून पाहिलं इथे. आधीही पाहिला होता फिल्म सिटीमध्ये, पण इथे अगदी अगदीच अ, जवळून पाहिला मी त्याला. तसंच रानडुकरांचे थवे, हरणांचे कळप, अ, त्यामुळे एका फॉरेस्ट सँक्च्युरीमध्ये, ही फॉरेस्ट सँक्च्युरीच आहे, तर तिथे आमचं वास्तव्य होतं. त्यामुळे ते एक वेगळं सुख निसर्गाच्या सानिध्यात. त्यामुळे अ, सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका मला खूप छान अ, पर्यावरणाच्या जवळ आणलं मला तिने, निसर्गाच्या जवळ आणलं. जेव्हा म माझ्या भूमिकेचा म्हणजे माझ्या ह्या कॅरेक्टरचा शेवट झाला आणि मी बिग बॉसमध्ये जाण्यासाठी या मालिकेचा निरोप घेतला अ, थोड्या काळासाठी, तेव्हा मला खूप असं एक तो काय म्हणतो आपण त्याला कठीण क्षण होता माझ्यासाठी, भावनिक भावनिकदृष्ट्या. कारण इतकी सवय झाली होती मला या सेटची, इतकी सवय की असं वाटायचं की अ, वर्षानुवर्ष हे चाल चालत राहावं, वर्षानुवर्ष ही ब तसं शक्य नसतं, पण तरीसुद्धा एक इच्छा होती. आणि अचानक अ, त्या भूमिकेचा शेवट करावा लागला आणि मी गेले, तर मला खूप अ, हे झालं. विशेषतः गौरी, जयदीप, अ, नंतर अ, शालिनी, अम्मा हे कॅरेक्टर्स, अ, हे मुख्य कॅरेक्टर्स आहेत त्यातले. पण त्याच्या व्यतिरिक्त मल्हार, उदय, अ, देवकी, अ, नंतर छोटी अ, जी अ, ही होती अ, गौरी आणि जयदीपची मुलगी लक्ष्मी, ते सगळं असं डोळ्याआड झालं. त्यामुळे खूप दिवस मी ते मिस केलं. पण परत मी या मालिकेत आले आणि त्याचा शेवट पुन्हा एकदा मी केला, ह्याचा मला आनंद आहे. तसं काही नाहीये, कारण मला असं वाटतं की अ, शेवटचा जो दिवस आहे एकतीस डिसेंबर, तो आपल्या घरीच मला आवडतो खरं साजरा करायला. बाहेर जायचं, तिथे एकदम हलकल्लोळ सगळा, आणि कधी अ, संध्याकाळ सुरू होते आणि कधी पार्टी संपते, आणि तो असं मला काही विशेष पार्टीचं आकर्षण नाहीये. त्यामुळे मला असा शांत वातावरणात मला तो घालवायला आवडेल दिवस. पण ह्या अ, वर्षाच्या शेवटाला सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका संपते दोन हजार चोवीसमध्ये. त्यामुळे अ, आणि दोन हजार वीसमध्ये ती सुरू झाली होती. आ, आणि मला खूप आनंद आहे की ह्या वळणावर येऊन ती अ, अ, आम्ही ह्या वळणावर आहोत. पण अर्थात दुःख वाटतंय, पण अ, ते म्हणतात ना, साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण, and they lived happily ever after. ते अ, राजकन्या आणि राजपुत्र आनंदात दिवस घालवतात. त्यामुळे राजकन्या आणि राजपुत्राच्या कहाणीचा सुंदर गोड शेवट झालाय.
अ, नक्कीच ताई, आजच्या मोमेंटला जर कुठलं गाणं डेडिकेट करायचं झालं तर ते कुठलं असेल, काय सांगाल तुम्ही?
सुख म्हणजे नक्की काय असतं, कितीतरी बोलायचं राहून गेलं, ओठावरी येऊन या ओठात राहिलं, फुलाता पानाआड दडून हसत, सुख म्हणजे नक्की काय असत, सुख म्हणजे नक्की काय असत.
Thank you ताई, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. अ, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि नवीन काहीतरी घेऊन प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला या.
हो, नक्कीच.